हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज काय आणले बघा, <laughs> कोळंबी आहे, मस्त मोठी मोठी कोळंबी आहे. हे बघा, सोललेलीच मिळाली मला चांगली. तर म्हटलं चला आज याची भाजी नाही करत मी, याची भजी करणार आहे. मस्त फ्राय करते, आवडते मुलांना. हे बघा, छान चांगली मोठी मोठी आहे, दाखवते. सोललेली मिळाली आणि मला सोलायचा त्रास वाचला माझा. चला तर आता याच्यासाठी मी काय काय घेते दाखवते. हे बघा, हे मोठे दोन चमचे मैदा घेते मी आणि एक चमचा कॉर्नफ्लोअर घेते. तिखट, मीठ, थोडंसं हे बघा, हे धने जिऱ्याची पावडर आहे, थोडंसं तिखट घालते, थोडे हळद, मीठ घालते आणि आलं लसूणची पेस्ट घालते. हे बघा, हे आलं लसूणची पेस्ट आहे आणि मीठ मीठ घातलं आणि एक कणभर सोडा घालते. हे बघा, सोडा घालते. आता यात थोडं थोडंसं पाणी घालून भिजवून घेते. जसं आपण भजी वगैरे करायला भिजवून घेतो ना, तसं सरळ हाताने भिजवते. सध्या असंच भिजवले. जर किंचित पाणी लागलं तर थोडंसं घालते. इकडं तेल ठेवले तापायला मी, तेल तापतंय, हे कोळंबी घालते मी त्यात. मस्त मिक्स करून घेतली त्यात. आता आपण ते तेलात तळायला घेऊ. हे बघा, घालायला घेते मी आता एक एक. तेल तापलंय चांगलं. तेल जरा बेताचंच घातले, कारण ते उरलेलं तेल मग दुसऱ्या कशाला वापरता येत नाही नॉनव्हेजशिवाय. असे घालून घेते. गंमत म्हणून आपलं काहीतरी मी करते असते मुलांसाठी. भाजी तर नेहमीच करतो आपण. कोळंबीमध्ये पाणी असल्यामुळं आवाज येतोय असा. उडतं तेल जरा सांभाळून करायला लागतं.
मस्त अशी भजी तळतो आपण तशी तळून घ्यायची छान. अजून ते तडतडतेच आहे, पाणी असतं ना त्यात. मस्त कुरकुरीत अशी भजी होतात ती चांगली. हो. ह्याची काही चव मला माहिती नाही बरं का, मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, मी बऱ्याचदा सांगितले माझ्या व्हिडिओमध्ये, पण मुलांसाठी ह्यांच्यासाठी मला करावं लागतं आणि मी करते. हो. ओळखायला येत आहेत का सांगा कसली भजी आहेत ती. थोडंसं पीठ उरलंय ते वाया जाईल, हरकत नाही. करून झाले. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी मस्त ही अशी भजी करू शकता तुम्ही, करून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या तुम्हाला रोजच्या रोज व्हेज नॉनव्हेज रेसिपी बघता येतील. अशी आपली कोळंबीची मस्त कुरकुरीत भजी तयार झाली.